1.5-2 महिने लय त्रासात काढलेत. काय काढले ती फक्त मला 100च माहित असणार. त्यामुळे आता आता तरी वाटणारच 100%.
ते दिवस आठवतात.
दादा थांबा थांबा थांबा. साहेब, पुन्हा एकदा सर्जा फायनलचा मानकरी ठरणार आहे, फायनलला पात्र राहिलाय.
चांगला आनंद खूप आहे.
हा. आणि काय काय सांगाल अजून, कसं काय पैरा करण्यात आला होता आज, पैरेकरी कोण आहेत?
काय नानांनी केला होता पहिला, ते माळशिरसला राहिलो होतो वासरू 61 पाट्याला हिंद केसरीला एक नंबर केला त्याच्यावर.
बर. हा हा. का डोळ्यातनं पाणी येते काय?
<laughs>
बोला बोला, भावना व्यक्त करा तुम्ही.
भावना व्यक्त करा.
काय सर्जा राहिला की आम्हाला आम्ही जग जिंकल्यागत होत.
आणि दादा, मगाशी तुम्ही एक माथ्यावरती पप्पी घेतली सारखी
त्याची प्रत्येक मैदानात फायनलला गुलालात राहिला की पप्पी असती माझी.
आणि डोळ्यातून अश्रू काही सर्व काही सांगून जातात की हा गुलाल किती महत्वाचा आहे.
ते माझा पोरगाच आहे, त्यामुळे त्याची पप्पी असते. गुलाल प्रत्येकच महत्वाचा असतो, पण शेवट कंटिन्यू गुलालात राहणं तिलाही महत्वाचं आहे सर्जासाठी तरी. त्यामुळं आणि महत्व तर गुलालाचं 100%च आहे सगळ्याला.
त्या आदत विषयी काय सांगाल?
आदत बी टॉप पळतोय आज सर्जाभर पळणं म्हणजे आदत, आम्ही आदतला शक्यतो नव्हतो काढणार, पण त्या माणसांच्या शब्दावर आपण काढला आदत.
हा.
पण आज आदतने बी त्या चांगलं दाखवलं सर्जाभर पळून.
अभिजित भैया, तुम्ही ज्या पद्धतीनं त्याला लेकराप्रमाणे जपताय, जे म्हणतात ना आपलं लेकरू कुठेतरी क्षेत्रामध्ये चांगलं नाव करते, तेव्हा बापाच्या चेहऱ्यावरती लगेच हसू उमटतं आणि एक अभिमान वाटतो, तसा अभिमान तुमच्या चेहऱ्यावरती दिसतोय आता.
100% असणार ना. काय आज काय बोलाय त्यासाठी मला शब्दच नाहीत,
विजयामध्ये नेहमीच डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात आणि मागचा जो काळ आठवला की खूप सुन्न होतं मन, काय सांगाल त्याचे?
कारण ते मी 1.5-2 महिने लय त्रासात काढलेत. काय काढले ती फक्त मला 100च माहित असणार. त्यामुळे आता आता तरी वाटणारच 100%.
ते दिवस आठवतात का पहिलवान, ज्यावेळेस आता कंटिन्युअस गुलालात राहतोय, पण मध्यंतरीचा काळ गेला, सर्वांना माहिती आहे, एक 2 ते 3, 2 महिने, 1-2 महिने गुलाल नव्हता, त्यावेळेस बरेचसे तुम्ही कष्ट घेतले, परिश्रम घेतले आणि त्या संघर्षातून मात केली.
तीच सांगतोय ना की तो काळ होता ना, तो आठवला तरी अंगावर काटा येतो आणि त्यामुळे माझ्या डोळ्यात पाणी येतं. सर्जानी गुलाल घेतला, कारण आम्ही कित्येकाला फोन केले पायऱ्यासाठी, पैरे झालेले नसताना सुद्धा माणसं आम्हाला पैरे झाले म्हणले.
पण असू द्या, परमेश्वर बघणारा तो देवाचा अवतार आहे, त्याला मी माहिती तो काय ते.
विठ्ठल नानांविषयी काय सांगाल? आज अप्रतिम गाडी चालवली नानांनी.
विठ्ठल नानांचं तर काय सांगेल तेवढं सांगितलंय मी मागे सुद्धा मैदानात सातेवाडीच्या. विठ्ठल नाना म्हणजे ड्रायव्हिंग क्षेत्रातले ग्रेट माणूस आहे. विठ्ठल नानाबद्दल काय सांगू.
आज नियोजन पण जबरदस्त झालं, ड्रायव्हिंग पण खतरनाक होतं म्हणावं लागेल.
हो, नियोजन आपलं झालं होतं, नानांनीच केलं होतं नियोजन, त्यांनाच फोन आला होता.
काय सांगाल, नियोजन कसं झालं?
जेव्हा तुम्हाला वाटत असलं तर घाला, काय अडचण नाही.
आणि विशेष म्हणजे सोन्या 50-50 केसरी आदत मैदानात राहिलाय, ज्याला बिंदोडचा बेताज बादशाह म्हणलं जातं. अनेक बैलांचा तो म्हणजे आता जे टॉपला पळतात त्यांचा गुरु आहे मोठा सोन्या 50-50, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो आहे ना. सोन्या आता त्यांचा त्याच्या काळात तो बादशाच होता, त्यामुळे सोन्याबद्दल काय बोलायचं, जे म्हणजे आहेत बादशाह त्याचे बादशाच राहणार आहेत ते.
हा हा
त्यांनी जे त्यांचं नाव इतिहासात लिहिलंय, सोन्या 50-50 झालं, बादल झाला, सुलतान झाला, यांनी त्यांची जी नावं लिहिलेली ती इतिहासात, ती तर इतिहासात राहणारच आहेत कायम.
हा हा सुलतान, हा हा
ती बैल टॉपच आहेत, टॉपच राहणार.
आणि आजचं मैदान ज्या पद्धतीने आयोजित केलं, तुम्हाला वाटलं होतं का एवढा प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर भेटेल?
नव्हतं वाटलं, आदत होतं त्यामुळं, पण खूप मोठं मैदान भरलंय की त्या मैदानाला मापच नाही, एवढं मोठं मैदान आहे.
हा, म्हणजे ज्या पद्धतीने त्या बैलगाडी मालकांच्या बैलांना कर्तृत्व गाजवलं, ज्या पद्धतीनं एक मोठा त्यांना सन्मान मिळवून दिला बैल मालकांना, त्या बैल मालकांनी त्याच पद्धतीने त्या बैलांची नावं पुढे राहावेत म्हणून त्याच पद्धतीचं मैदान पार पाडले.
100% पाडलं, एकदम व्यवस्थित मैदान आहे. फाट्या सुद्धा चांगल्या आहेत, नियोजन बी एकदम टॉप आहे. आणि आमचे मित्र आहेत राहुल गोरे, हे आमचे फार घनिष्ठ मैत्री आहे, त्यांनी टॉपच नियोजन केलं.
बरं, हा टॉपच.
अभिजित भैया, ज्या ज्यावेळेस सर्जा गुलाल घेतो, एक चेहऱ्यावरती एक वेगळं समाधान तुमच्या दिसतं, त्याविषयी काय सांगाल? आणि जे घरातल्या माऊली आहेत त्यांचं कसं मार्गदर्शन असते आणि आशीर्वाद कसा असते?
आज म्हणजे सर्जा गुलालात राहण्यासाठी तालुक्यातनं जेवढे बैलगाडी मालक आहेत फलटण तालुक्यातले, ते सुद्धा जटून होते माझ्यावर, त्यांना सुद्धा सर्जा त्यांचाच वाटतो, ह्याचा मला लय मोठा अभिमान आहे. त्या सगळ्या चालक मालक कोण ड्रायव्हर असतील तालुक्यातले, त्यांना माझ्या सर्जावर त्यांचा एवढा जीव आहे, त्यातच मी त्यांचे बी आभार आहे खूप. आणि असंच सर्जावर त्यांचं प्रेम राहू द्या एवढंच मला म्हणायचं आहे. माझ्या फलटणकर सुद्धा पूर्ण बरीच लोक आले तिथं, 2-4 गाड्या आल्या सर्जासाठी खास, म्हणजे सगळी येतात जटून पोरं.
आज म्हणजे विशेष म्हणजे तुम्ही तुमच्या तालुक्याचा उल्लेख केला, तिथल्या स्थानिक बैलगाडी मालकांचा उल्लेख केला, एक म्हणजे तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा, म्हणजे फार मोठं पाठबळ मिळतंय का भागात?
100% मिळतंय माझ्या तालुक्यातनं तर मिळतेच, पण मला बैलगाडी क्षेत्रातनं सुद्धा जेवढे गाडाचा मालक चालक आहेत त्यांचं सुद्धा मिळतं, कारण आपला स्वभाव आहे साधा सरळ मार्गी, त्यामुळे माणसांना आवडत असेल कदाचित, आणि सर्जासाठी सर्जामुळे सुद्धा मला मिळत असेल.
तालीम योग्य झाली म्हणावं लागेल सर.
तालीम योग्य झाली आहे. आमच्या मागे आमचे राहुल दादा आहेत, राहुलबाई आहेत, शुभम दादा आहेत, हे सगळे असतात मार्गदर्शनला. थोडं काय चुकलं, बरीचशी मंडळी आहेत आमची, ते असतात.
मथुर तर काय मथुर विषय, मथुर भाऊचे, त्यामुळे मथुरचा काय विषय घ्यायचा नाही.
मोठा. आणि मथुर आणि त्याचबरोबर दशम हिंद केसरी बकासूर या दोघांच्या गळ्यात सर्जा पळाला की कायम गुलालात राहतो का?
100%. आता झालंय ना, देवाने दाखवले, देवाच्या गळ्यात पडल्यापासून की
आणि त्याच पद्धतीने म्हणजे त्याच पद्धतीने तो त्या फीडबॅक पण देतोय सगळ्यांना.
100% देतो.
आणि ज्या पद्धतीने परवा दिवशीचं मैदान झालं तिथेही तो एक नंबरचा मानकरी ठरला सातेवाडीच्या मैदानात. त्यानंतर लगेच तुम्ही म्हणला की नियोजन झालाय, शब्द दिलाय आणि त्यामुळे आम्ही पळणार, आणि त्याच पद्धतीने तुम्ही नियोजन झालं होतं, शब्द दिला होता.
हो
एक ह्या सर्जाचा जबरदस्त पुन्हा एकदा कमबॅक आहे का मोठा.
सर्जाचं तालीम आम्ही घेतो ना, आम्हाला माहिती आहे तो पळणार का काय करणार, म्हणून मी सांगितलं होतं सर्जा पळणार 27.
धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच एक आनंदाचा क्षण आहे 100%.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि असंच तुम्ही कायम आम्हाला आनंदात दिसावं आणि आनंद अश्रू असावेत.
सगळ्या युट्यूबरचे सुद्धा माझं मनापासून दिलगिरीनं आभार आहे त्यांच्यासाठी, कारण ते माझे प्रत्येक वेळेस बाईट घेतात आणि सगळ्यांपर्यंत मला पोहोचवतात, हे त्यांच्याबद्दल मी आभार आहे सगळ्यांचा.
चालतंय, धन्यवाद. नाना काय सांगाल, आज पुन्हा एकदा सर्जानं फायनलचा गुलालाचा मानकरी ठरलाय. अभिजित भाई यांची आत्ताच आपण मुलाखत पाहिली मित्रांनो. अभिजित भाई यांनी सगळं श्रेय हे तुम्हाला दिले आजचं नियोजनाचं, काय सांगाल?
अभिजित भाईला त्या दिवशी पायरा मॅच करून दिला होता, 2-3 आठ पैरे मॅच करून दिले.
हा
त्यांना म्हणलं कसं आहे, तुम्ही आज 61 लाख दिलं, मी तुम्ही चिचूक दिलं नाही तर तुम्हाला तुमचं बी नाव कुठं नाही गाव, या हिशोबाने त्यांचं मी नियोजन करून देते.
हा त्यांचं. आणि आज तुम्ही गाडी चालवली, कशी गाडी पळाली?
हो, आणि गाडी पळायला चांगली पळाली.
पैरेकरी कोण होतं?
पैरेकृती हे आहे माळशिरस भागातला आहे,
माळशिरस भागातलं. काय नाव आहे बैलाचं?
मस्त. नंदेश्वर, नंदेश्वर
नंदेश्वर. बरं. त्या दिवशी पण एक नंबर केला. त्या दिवशी तुम्ही काय कामानिमित्त बाहेर गेलता, पण त्या दिवशी सुद्धा तुम्ही ऑनलाईन बक्षीस पुकारलं, काय सांगाल?
बाहेर गेले. हो हो, पुकारलं आपल्याला, कारण त्या कसं आहे माणसाचा, आपल्याला त्या माणसाचा गर्व आहे, त्यानं हट्टानं जवळ भागात बैल घेतला ते आपल्याला अभिमान मोठा आहे.
बर.
नाना, एक प्रकारे अभिजित भाई यांच्या डोळ्यामध्ये मगाशी अश्रू होते, त्याविषयी काय सांगाल? एक प्रकारे आनंद अश्रू आहेत.
आनंदाचे आसरू आहेत त्यांच्या डोळ्यात. हो, त्यांना बरेच दिवस गुलाल नव्हता, त्यांनी सांगितलं मी नियोजन करतो तिथनं तुम्ही, त्यांचं गुलाल चालू झाला तिथं.
बर नाना, काय काय बदल केले म्हणजे या काळामध्ये? कारण हा
बदल काही केलं नाही, फक्त नियोजन जे आपल्याकडे घेतलं एवढंच केलं, बाकी काही केलं नाही.
आणि दुसरा अजून
रतिबा आमच्याकडचं चालू आहे त्या बैलाला, समृद्धी कॅटल.
बर, समृद्धी कॅटल फीडचा चालू आहे परत एकदा, त्याचा काय फरक जाणवतो आता?
हो, फरक ते चारल्यावर माणसाला लगेच आठवते, लगेच जाणवते.
हा, 100%.
हो, धन्यवाद.
चालते, धन्यवाद नाना.
धन्यवाद.